तांबडा पांढरा रस्सा झालेला आहे, भेंडीची भाजी पण झालेली आहे. आता नेमकं माझं काय मला माहिती नाही, पण अर्थातच शिवसेना प्रमुखांचा सुपुत्र म्हटल्यानंतर भेंड्याची भाजी नक्कीच नाही. जे काय असेल ते झणझणीत लसणीचा ठेचा, कारण तो पण तेवढाच महत्वाचा आहे. आणि लसणीचा ठेचा म्हटल्यानंतर जो आपला विश्वासघात करतो त्याला ठेचणार ना. खरं म्हणजे ही आपली हक्काची जागा गेल्या वेळेला आपण सोडली होती, पण या वेळेला मी ती जिंकण्यासाठी आलेलो आहे. म्हणजे भाषणाला सुरुवात करण्याच्या आधी मी या मतदारसंघातल्या सर्व माता भगिनींना हात जोडून नम्रतापूर्वक सांगतो की गेल्या वेळेला माझी चूक झाली, नको त्या माणसाला जागा सोडली, पण आता ही चूक पुन्हा होणार नाही. आणि ती चूक सुधारण्यासाठी एका तरुणाला दिलेलं आहे तुमच्याकडे, त्याला प्रचंड बहुमताने निवडून माझी झालेली चूक आता तुम्ही सुधारायची आहे. आणि मला खात्री आहे की एक तरुण रक्त पुढे येत आहे, धैर्यशील, खरंच तुझं कौतुक वाटतं. अनेक जण निवडणुका लढवत असतात, पण लोकप्रतिनिधी कसा असावा आणि कसं भाषण करायला पाहिजे हे तू उत्तमरित्या दाखवतोय. म्हणजे आमची निवड ही सार्थ आहे, बरोबर ना? नाही, मी आपल्याबद्दल बोलतोय, बाकी काही नाही. आपलं व्यवस्थित चाललंय ना, मग ठीक आहे, बाकीच्यांनी काय करावं ते त्यांचा प्रश्न आहे. कारण त्यांना कोणीतरी विचारलं तर त्यांनी सांगितलं की मी दुसऱ्यांच्या मुलांचे लाड का करू. मला शिवसेना प्रमुखांनी जे शिकवले, मी मागेही बोललो की जे जे आपल्यावरती विश्वास ठेवतील, अर्थात लाड आम्हाला करता येतील की नाही मला कल्पना नाही, पण त्यांच्यावरती विश्वास टाकायचा, त्यांना संधी द्यायची आणि त्याच्याप्रमाणे त्या वचनाला जागून धैर्यशीलला मी संधी दिलेली आहे. काही दिवसापूर्वी निवेदिता ताई आल्या, सोबत अर्थात धैर्यशील होता, आणि एका विश्वासाने मला त्यांनी सांगितले की मी माझ्या पुत्राला तुमच्या स्वाधीन करते. ताई, मी तुम्हाला सर्वांच्या साक्षीने वचन देतो की त्याची जबाबदारी मी घेतलेली आहे, त्याच्या भवितव्याची काळजी तुम्ही करायची नाही. आणि ज्या धैर्यशीलने एका आत्मविश्वासाने सांगितलं की तो आजन्म आता शिवसैनिक शिवसेनेत राहणार, शिवसैनिक म्हणून राहणार, बस आणखीन काय पाहिजे, दुसरं काय पाहिजे? शिवसैनिक आहे कर तो. सदाभाऊ सुद्धा पहिले शिवसैनिक होते, सदाभाऊ तुम्ही सुद्धा आता पहिलं मी गोविंदा इथून सुरू करतो, ते पण म्हणते आमचं पण तेच आहे. आणि असंच आहे, ही ही सगळी माणसं आहेत ना, साधीसुधी माणसं आहेत. खरं गेल्या वेळेस सुद्धा जागा सोडली तेव्हा सदाभाऊ तुम्ही होतात आणि मी तुमच्या सगळ्या भरोश्यावरती जागा सोडली होती. दोघांनाही आपली चूक कळलेली आणि म्हणून तुम्ही त्यांची शाळा कशी चालते तेही सांगितलं, शाळेमध्ये कशा कलाकार्य चालतात तेही सांगितलं. पण आता फसगत नाही, कारण काय आहे की डोळ्यातनं पाणी गाळायचं, डोळ्यातनं पाणी नको रे, शेतीला पाणी दे, शेतीला पाणी दे, पहिले डोळ्यात पाणी आणून काय करायचं? शेतकरी रडतोय आज पूर्ण, तरी हा परिसर तसा बरा आहे. मी काल परवाकडे विदर्भात होतो, मराठवाड्यात होतो, उद्या पुन्हा विदर्भात चाललोय, रखरखाट आहे. म्हणजे मराठवाडा तर वाळवंटाकडे त्याची वाटचाल चालली की काय अशी परिस्थिती, विदर्भ सुद्धा विचित्र परिस्थितीमध्ये. आणि म्हणून परवा जेव्हा पंतप्रधानांच्या सोबत माझी पहिली सभा झाली, तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने मी त्यांनाही हेच सांगितलं की आज आसमानी संकट आहे महाराष्ट्रावरती आणि मराठवाड्यावरती, विशेषतः त्यावेळेला सुलतानी होती, निजामशाही, रजाकारांचा अत्याचार होता. तेव्हा जसे वल्लभभाई पटेल आमच्या महाराष्ट्राच्या मराठवाड्याच्या मागे उभे राहिले, तसे आज तुम्ही आहातच, उद्याही पंतप्रधान होणार, पण माझ्या महाराष्ट्राच्या सोबत तुम्ही उभे राहा, शेतकऱ्याच्या सोबत उभे राहा, हे मी सगळ्यांच्या समोर त्यांना सांगितलं. नाहीतर काय बोलू शकलो असतं की आता तुम्हाला युती केले, मंत्रिपद जरा जास्त द्या आणि जरा चांगली द्या. नाही, ते देणारे तुम्ही समोर बसलेले आहात, द्यायचं की नाही हे तुम्ही ठरवायचंय. आम्ही आमची सेवा करत राहणार, ही सेवा तुमच्या चरणी रुजू करून घ्यायची की नाही हे तुम्ही ठरवायचं आणि मग पुढे काय व्हायचं ते आपल्या दोघांचं एकदम होईल. मला त्याची नाही चिंता. आज इथे आल्यानंतर मला शेतकऱ्याचा विषय नक्कीच आहे. शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष गेल्या चार पाच वर्षामध्ये काय आमचे संबंध मधुर होते, कडू होते, हे जगजाहीर होते. पण एक गोष्ट मी अभिमानाने सांगेन की मी कधी चंद्रकांत दादा इकडे समोर बसलेले आहेत, मुख्यमंत्री असतील त्यांनाही बोलवा आणि त्यांनाही विचारा की दादा आपलं जे काही सरकार चालले राज्यामध्ये, मी कधी तुमच्या किंबहुना आपल्या राज्याच्या चांगल्या कामामध्ये तंगड्यात तंगडं घातलं का? अजिबात नाही. मी कधी वेडी वाकडी मागणी तुमच्याकडे केली का? अजिबात नाही. आणि म्हणून मला युती करायला जे आम्हाला विचारतात ना, यांना लाज का नाही वाटत? नाही वाटत, कारण आम्ही असं पाप करून काही युती नाही केलेली. पाप लपवण्यासाठी, पापावरती पांघरून घालायला नाही युती केलेली. आम्ही रोखठोक जे केलं ते शेतकऱ्यांसाठी केलं आणि उद्या सुद्धा जे करू ते शेतकऱ्यांसाठीच करू, उद्यासाठी करू. आणि म्हणून मी तमाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला माझं वचन, माझी शपथ आहे की जी काही माझी ताकद मला आई जगदंबेने दिलेली आहे, शिवप्रभूने दिलेली आहे, माझ्या मानी, माझ्या वडिलांनी दिलेली आहे आणि तुम्ही देणार आहात, ही पूर्ण ताकद पणाला लावून मी शेतकऱ्याची साथ सोबत कधीही सोडणार नाही. जी ताकद आहे ती तुमच्यासाठी पणाला लावून.
आज युतीच्या प्रचारात प्रचाराला आल्यानंतर सुद्धा होय दिल्लीत आपलं सरकार येणारच आहे, राज्यातही येणार आहे, पण इथे जर का पुन्हा ऊसाचा प्रश्न निर्माण झाला, ऊसाच्या शेतकऱ्यांचा प्रश्न जर का निर्माण झाला, तर माझं वचन तुम्हाला आजच मी देतोय, मी सत्तेत असलो तरी तुमच्यासोबत उभा राहणार. आता ती वेळ येणार नाही, येऊ देणार नाही. कारण जे मुद्दे मी मांडले होते, मग शेतकऱ्यांची कर्जमाफी, दादा स्वतः घरी आले होते आणि मग ते आमचं ठरलं कितीपर्यंत काय करायचं सगळं ठरलं. आता त्याच्यामध्ये सुरुवातीला काही अटीतटी शर्ती होत्या त्याही आपण काढल्या. माझं तर म्हणणं आहे आणखीन त्याच्यात काही जाचक अटी असतील तर त्याही काढून टाका, पण माझ्या शेतकऱ्याला या योजनेचा लाभ शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचलाच पाहिजे, हा माझा आग्रह. आणि कर्जमाफीची आपण ती व्याप्ती पण वाढवली, मुदत पण वाढवलेली. पीक विमा योजनेची सुद्धा प्रधानमंत्री फसल विमा योजना त्याही बाबत काम सुरू आहे. पण एका गोष्टीचं मला नक्की समाधान आहे, मी शेतकऱ्याचा नेता नाहीये. इथे जे कोणी काही शेतकऱ्याचे नेते म्हणून फिरतात, सदाभाऊ तुम्ही त्यांची पूर्ण सालटी सोललेत, मला आणखीन काही सोलायचे नाही, किती काढायचं, एकदा ऊस टाकला चिपाट झाल्यानंतर आणखीन कुठे रस काढणार त्याचा, तुम्ही करून त्याचा सुपडा साफ करून टाकलेला आहे. त्याच्यामुळे मला आणखीन काय त्याच्याबद्दल बोलायचं नाहीये. पण मी शेतकऱ्याचा नेता नाहीये, नक्कीच नाहीये. कारण मी जेव्हा सुरुवात केली होती तेव्हा मला माझ्यावरती sharad pawar टीका करायचे की हे शहरी बाबू म्हणे, यांना शेतीतलं काय कळतंय, यांना रताळं कुठे लागते आणि भुईमुग कुठे लागतात काय कळतंय. ते शिवसेना प्रमुखांनी त्यांच्या भाषेत त्यांना उत्तर दिलं होतं, आपल्याला आठवत असेल. मला जरा उत्तर द्यायला अजून थोडंसं तुम्हाला आठवत असेल, आठवा उत्तर. आणि मी त्यांना म्हटलं होतं की मला शेतीतलं काय कळत नाही, तुम्हाला क्रिकेटमधलं कुठे कळतंय, कळतंय का? पण माझे शेतकऱ्याच्या सोबत फोटो आहे, तुमचे शेतकऱ्याच्या सोबत फोटो येण्याच्या ऐवजी क्रिकेटर बरोबर जास्त फोटो येत होते. आणि म्हणून मी म्हणतो की मी शेतकऱ्याचा नेता नाही, पण शेतकऱ्याचा मित्र नक्की आहे, मित्र नक्की आहे. मला शेती शेतीमधलं अजिबात काही कळत नाही, पण माझ्या मला शेतकऱ्याच्या डोळ्यातले भाव कळतात आणि त्याला काय करायला पाहिजे हे मला कळतं. आणि म्हणून दहा पंधरा वीस वर्षापूर्वी, वीस नाही दहा पंधरा वर्षापूर्वी कदाचित संपूर्ण देशातला शिवसेना एकमेव पक्ष किंवा एकमेव राजकीय संघटना अशी होती, शेतकरी संघटना वेगळी, पण राजकीय पक्ष असा होता की शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलंच पाहिजे, देता की जाता, म्हणून शिवसेनेने पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला होता. तेव्हा हे सगळे यांचे कैवारी sharad pawar वगैरे कृषी मंत्री म्हणून देशात बसले होते. आणि मग काही टक्क्यामध्ये त्यांनी कर्जमाफी केली होती. कसं बसं आता जीवाशी आले, अंगलट येते म्हणून करून टाकली होती.
आज मला अभिमान वाटतोय की भारतीय जनता पक्षाने सुद्धा जो जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे त्या जाहीरनाम्याचा केंद्रबिंदू हा माझा शेतकरी आहे, माझा शेतकरी आहे. सदाभाऊ, तुम्ही सांगितलं असाल, पण शेतकऱ्यांना पेन्शन योजना ही कदाचित देणार आहे आपलं उद्याचं सरकार पहिलं सरकार असेल. आजपर्यंत शेतकऱ्याला नुसतं टेन्शनच आहे. पाऊस अति पडला तरी टेन्शन, नाही पडला तरी टेन्शन, पीक अमाप आलं तरी भाव मिळत नाही म्हणून टेन्शन, नुसतं टेन्शन. पण शेतकऱ्याला माझा, कारण तो कष्ट करतो, कष्ट करतो. आणि आजही मला कल्पना आहे, विदर्भात आहे, मराठवाड्यात आहे, पाडव्याला आपण एकमेकाला शुभेच्छा देत असतो, देतोच नेहमी, नववर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं. पण नवीन वर्षाच्या सुरुवातीला सुद्धा, पाडव्याच्या दिवशी सुद्धा विदर्भात एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. हे आनंदाची गोष्ट नाही. या आत्महत्या थांबल्या पाहिजे, या आत्महत्या थांबल्या पाहिजे. पण सरकार हे कसं संवेदनशील असलं पाहिजे, नाही तर पूर्वीचं सरकार आत्महत्या होतात ना, हो रे आम्ही काय करू शकतो, मग त्यांचे ते काय पंचनामे व्हायचे, विष खाऊन आत्महत्या, ट्रेन खाली उडी मारून आत्महत्या, अरे तसंच काहीतरी करावं लागतं तर जीव जात नाही, गळफास लावून आत्महत्या. अरे पण का केली? आपलं सरकार नुसतं अशी कारणं नाही शोधत बसलं. एक बातमी मी वाचली होती की स्वाती पिटले विद्यार्थिनी, महाविद्यालयीन विद्यार्थिनी आठ दिवस घरी होती. का? आपण दरवेळेला सगळीकडे वाचतो, समोर ट्रक चाललेला असतो, पाठी लिहिलेलं असतं, मुलगी शिकली प्रगती झाली. पण ही माझ्या महाराष्ट्राची मुलगी आठ दिवस घरी होती, कारण तिला घरापासून शाळेपर्यंत जाण्यासाठी जे बस भाडं लागतं ते बस भाडं भरायला सुद्धा घरात पैसे नव्हते, म्हणून ती पोरगी घरी बसली होती. मग तिच्या आईने पोरगी शिकलीच पाहिजे, पुढे गेलीच पाहिजे म्हणून काबाड कष्ट केली, मोलमजुरी केली, गावात पैसे जमवून आणले आणि मुलीला सांगितलं की मुली तू शिक, काय करायचं ते मी करेन, पण तू शिक, मोठी हो. आणि त्या मुलीने विचार केला की आठ दिवस घरी राहिल्यानंतर माझ्या आईने हे सगळे पैसे घेऊन आले, उद्या पुन्हा हीच परिस्थिती येणार आहे, मग असं किती काळ मी माझ्या आईला त्रास देऊ, वडिलांना त्रास देऊ, म्हणून तिने आत्महत्या करून टाकली. मी आपल्या दिवाकर रावतेंना फोन केला, म्हटलं रावते रावतेजी हे बरोबर नाहीये, आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. आणि मला खरंच समाधान आहे की दिवाकरजींनी सुद्धा, खरं म्हणजे ही सगळी जुनी लोक, शिवसेना प्रमुखांची शिवसैनिक, कट्टर शिवसैनिक माझी सोबत देतात, माझे साथ माझी साथ देत आहेत, त्याच निष्ठेने, त्याच कडवटपणाने, त्याच प्रामाणिकपणाने. आणि त्यांनी तात्काळ निर्णय घेतला परिवहन मंत्री असल्यामुळे की संपूर्ण केवळ त्या विभागातल्या नाही, मला वाटतं तेव्हा जो दुष्काळ होतो त्या दुष्काळग्रस्त पूर्ण भागातल्या शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना ते बस भाडं माफ करून टाकलं. बरोबर ना? किती लाख? नऊ लाख. सावित्रीबाई फुले योजना आहे. हे पहिल्या सरकारने कधी केले? नुसतं आम्ही प्रत्येक वेळेला काय रस्त्यावरती आलोच पाहिजे आणि मग आंदोलन करून काहीतरी मिळवलं पाहिजे, ही नाटकं आणि ही थेरं नाही आम्ही करत.
पण कुठेतरी कोपऱ्यामध्ये काहीतरी घडते, ते घडल्यानंतर होय आम्ही सरकारमध्ये आहोत आणि सरकार म्हणून ते आमचं कर्तव्य आहे. जशी ही एक आत्महत्या झाली तशा काही आत्महत्या अशाही झाल्या. हे सगळं मला आठवतंय की दोन बहिणी होत्या, त्या दोन बहिणीपैकी एका बहिणीने विहिरीत उडी मारून जीव दिला. का जीव दिला? तर तिने आई वडिलांचं बोलणं ऐकलं की पोरीचं लग्न ठरलंय, हात पिवळे करायचे, पण डोक्यावरती कर्जाचा डोंगर आहे, पोरीचं लग्न लावणार कुठून, पैसे आणणार कुठून, म्हणून तिने उडी मारली, जीव दिला. तिच्या लहान बहिणीला कळलं की ताईने हे असं केलं, ती बोलली जर तिच्यासाठी ही परिस्थिती तर माझ्या वेळेला तीच, तिने उडी मारली. आणि एकाच दिवशी एका घरातल्या दोन मुलींनी विहिरीत उडी मारून जीव देऊन टाकला. हे हे सरकार हे नाही, असं नाही सरकार. आणि म्हणून आपण जे काय सरकार म्हणून उभं केलं, शेतकरी शेतकरी शेतकरी, का शेतकऱ्यांसाठी करतोय? शेतकऱ्यांची ही लग्नाची परिस्थिती बघितल्यानंतर शिवसेनेने याही गोष्टीत मला अभिमान नाही पण समाधान एका गोष्टीचं आहे की जवळपास हजार मुला मुलींची सामूहिक विवाह लावून त्यांच्या लग्नाचा जो प्रश्न होता तो शिवसेनेने सोडवला. आहेत ना या गोष्टी करायला पाहिजे. हा कोणी विचार केला? निवडणूक म्हटल्यानंतर मतं द्या, मतं द्या, मतं द्या. अरे हो देतो मत, पण कशासाठी देऊ? आज तू आमच्या समोर येतोयस, झुकतोयस, वागतोयस, पण जेव्हा आम्ही तुमच्याकडे येतो त्यावेळेला धैर्यशील तू सांगितलंस ना मागे कसं शेतकऱ्यांवरती गोळीबार केला होता आणि त्या गोळीबार करणाऱ्या नतद्रष्ट पुन्हा काँग्रेस राष्ट्रवादीची साथ सोबत देणारे शेतकऱ्यांचे नेते शेतकऱ्यांमध्ये जाऊन काय तोंडाने मतं मागणं? होय मी पुन्हा काँग्रेस बरोबर जातोय, राष्ट्रवादी बरोबर. कोण हो काँग्रेसवाले, कोण हो राष्ट्रवादी? अहो ते नाही का आपण आंदोलन केलं होतं तेव्हा शेतकऱ्यांना गोळ्या घातलेले, अच्छा तेच का? देतो तुला मत. देताय तुम्ही मत? रक्त सांडणाऱ्या नतद्रष्ट सरकारला पुन्हा तुम्ही त्या ठिकाणी बसवणार आहात, काँग्रेस राष्ट्रवादीला बसवणार आहात. आणि मग सदाभाऊ तुम्ही साक्ष आहात का मी तुमचं नाव सातत्याने घेतोय? कारण तुम्ही त्यांचे सोबती होतात आणि तुम्हाला हे पटलं नाही म्हणून तुम्ही इकडे आलात. आता ह्या गोष्टी तुम्हीच आठवून लोकांना सांगा की गेल्या चार पाच वर्षामध्ये कधीतरी आपल्या सरकारने शेतकऱ्यांवरती असा जुलूम केलाय काय, अत्याचार केलाय काय? सांगा, उघड सभेला सांगा, उघड सांगा. उलट गेल्या वर्षी ज्या वेळेला मुंबईमध्ये मी होतो, माझं काय, मी शहरी बाबू आहे, मला शेतकऱ्यांशी काही देणं घेणं नाही ना. मी पेपरमध्ये वाचलं आणि टीव्हीवरती बघितलं की नाशिक विभागातून हजारो शेतकरी हे मुंबईच्या दिशेने येत आहेत, हजारो शेतकरी. आणि मग त्यांचे फोटो बघायला लागलो मी. गोर गरीब बाया बापडे हाताशी काय भाजी भाकरी घेऊन, झुणका भाकर, लसूणचा ठेचा असेल, चटणी भाकर घेऊन येत आहेत, मदल दर मदल करत, पूर्ण पाय फाटून गेलेले, पायाला तडे गेलेले, भेगा पडलेल्या आणि रक्ताळलेले पाय घेऊन ते मुंबईकडे येत आहेत. काय अवस्था आहे.
जो आपल्याला जगवण्यासाठी घाम गाळतो, रक्त आटवतो, तो रक्त सांडत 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 मुंबईमध्ये येतोय. मी एकनाथ शिंदेना सांगितलं, मंत्र्यांना सांगितलं, आमदार खासदारांना सांगितलं की पहिले जा तिथे वेशीवरती जा, त्यांचं स्वागत करा, स्वागत करून त्यांना काय हवं नको ते बघा, रात्री राहायची सोय नीट आहे की नाही बघा. आणि हजारो शेतकऱ्यांना त्यांची राहण्याची, खाण्याची, पिण्याची सोय ही शिवसेनेने केली, शिवसेनेने केली. मग दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये बातम्या आल्या की भगवा झेंडा आणि लाल बावटा, का? कारण त्यांच्या खांद्यावरती लाल बावटा होता. असेल ना, लाल बावटा असेल, पण ज्या वेळेला घरामध्ये माझ्या अन्न येतं तेव्हा मी हा नाही विचार करत की हा कोणत्या पक्षाच्या शेतकऱ्यांनी हा पिकवलेला तांदूळ असेल, कोणत्या पक्षाच्या शेतकऱ्यांनी शिकवलेली पिकवलेली भाजी असेल, नाही ना. आणि म्हणून मी उत्तर दिलं होतं, होय मी लाल रंग बघितला, जरूर बघितला, पण लाल रंग झेंड्याचा बघितला नाही, त्याच्या पायात वाहणाऱ्या रक्ताचा बघितला. आणि ते रक्ताचं नातं, त्या रक्ताशी नातं जागून मी त्यांना मदत केलेली आहे. कोणाला शिकवत आहे शेतकरी नेते, कोणाला शेतकरी नेते? हे तुम्ही मागाशी सांगत होतात ना, डोकं फोडलं आणि रक्त येत होतं. नाही, डोक्यातनं रक्त येतं हा एक झालाच, पण पायातनं सुद्धा रक्त येतं आणि त्या रक्ताशी माझं नातं आहे, त्या रक्ताशी माझं नातं आहे. आणि हे नातं जपण्यासाठी मी पुढे चाललेलो आहे. विषय अनेक आहेत. खरं म्हणजे इकडे आल्यानंतर ही क्रांतिसिंह नाना पाटलांची भूमी, अनेक नागनाथ अण्णांची भूमी, अण्णाभाऊंची भूमी, पांडू मास्तरांची भूमी. क्रांतिसिंह नाना पाटलांबद्दल मी तुम्हाला सांगायला नको. या देशाचा कारभार आपण चालवला पाहिजे म्हणून त्यांनी प्रतिसरकार काढलं होतं. पाच हजारापेक्षा जास्त जवान प्रशिक्षित करून ब्रिटिशांना त्यांनी सळो की पळो करून टाकलं होतं. दरोडेखोरांवरती आणि टग्यांवरती असा काही एक वचक बसवला होता, जो सर्वसामान्यांना छळेल त्याला नाना पाटलांनी सरळ केलाच म्हणून समजा. त्यांची ही भूमी, त्यांची भूमी. आणि त्याही पेक्षा पलीकडे जाऊन संसदेमध्ये धैर्यशील तू उद्या जिथे जाणारच तिथे, कारण हे सगळं हे सगळं लक्षात ठेवलं पाहिजे आपण. उद्या धैर्यशीलला तुम्ही जिथे पाठवणार आहात त्या संसदेमध्ये मराठीत पहिलं भाषण करणारा महाराष्ट्राचा हा वीरपुत्र नानासाहेब. आणि एवढंच नाही तर जवाहरलाल नेहरूंना सुद्धा ठणकावून सांगितलं की तुम्ही जर मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याची भाषा केली, विचार केला तर गाठ माझ्याशी आहे. ब्रिटिशांना टक्कर देणारी ती माणसं होती. हे मी का सांगतोय? तुम्ही म्हणाले तुम्ही काय सांगताय, कुठेतरी वाचून आला तरी सांगताय. आम्ही तर त्याच भूमीत जन्मलेलो, ज्या भूमीत नाना पाटील क्रांतिसिंह जन्मले त्याच भूमीत आम्ही जन्मलो. तुम्ही काय सांगताय? ते तुमच्यासाठी नाही मी सांगत, मी राहुल गांधीसाठी सांगतोय.
राहुल गांधीसाठी सांगतो, कारण जसे शेतकऱ्यांचे आपले जीवाचे जिव्हाळ्याचे विषय आहेत, तसेच तशीच ही निवडणूक केवळ धैर्यशीलला खासदार बनवण्यासाठी किंबहुना नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान बनवण्यासाठी निवडणूक नाहीये. हा माझा देश, ही माझी मातृभूमी, ही कोणाच्या हातात मी देणार आहे. आणि मातृभूमी मी अनेकदा सांगितलेलं आहे की हा माझा देश, देश म्हणजे देशातली दगड धोंडे माती नाही, तर देश म्हणजे देशातली माणसं, जिवंत माणसं जी माझ्या समोर बसलेली आहेत, हे म्हणजे देश. तुमचं भवितव्य, तुमच्या मुलाबाळांचं भवितव्य हे आपण कोणाच्या हातात देणार हे ठरवणारी ही निवडणूक आहे. अरे पहिले माझ्या ते घरी आले, मी त्यांच्याकडे गेलो, चोरून मारून काही केलेलं नाही मी, पण विधानसभा निवडणुकीचे निकाल पूर्ण जाहीर होण्याच्या आत राष्ट्रवादीवाले काय त्या तंबूमध्ये आम्ही येणार म्हणून झाडू मारायला गेले होते. प्रफुल्ल पटेल येऊन पाठिंबा जाहीर केला होता टीव्हीवरती, आम्ही यांना पाठिंबा देतो. दादा तुम्ही घेतला होता की नाही मला माहिती नाही, पण त्यांनी जाहीर केला होता. का आम्ही येणार म्हणून का धुणी धुवायला गेला होता? अरे शिवसेना येते म्हणून धुणी धुवून ठेवूया, सगळं चांगलं करून ठेवूया. कशाला कशाला तुम्ही खोटी गोष्टी करताय? तुम्ही चोरून मारून जातच होतात ना, म्हणजे आम्ही बाहेर कधी येतोय म्हणजे आपल्याला त्यांना आतमध्ये यायला. एवढे काय आम्ही कपाळ करंटे नाही. उगाच इकडे जे काय फोटो लावले आहेत शिवसेना प्रमुखांचा आहे, बाबासाहेबांचा, अटलजींचा आहे, शिवसेना प्रमुख आणि अटलजींनी जी भगवी बीज रोवली त्याला आत्ता कुठे धुमारे फुटायला लागलेले आहेत, आता कुठे अंकुर उभा उभारत आहे. हे जे काय आज दिसतंय सरकार, गेले पाच वर्ष सरकार होतं, पुढची पाच वर्ष येणारच आहे. यांच्यात आमचं कर्तृत्व किती, आमच्यापेक्षा त्यांचं कर्तृत्व जास्त आहे, त्यांचं कर्तृत्व आहे. त्यांनी ज्या वेळेला तुम्हाला आठवत असेल, व्हीपी सिंग पंतप्रधान झाल्यानंतर पहिल्यांदा कुठे गेले होते, कोणाच्या दर्शनाला गेले होते? धैर्यशील तू आता सांगितलं की ज्योतिबाचा आशीर्वाद घेऊन, होय मी सुरुवात सुद्धा केली ती अंबाबाईचा आशीर्वाद घेऊनच केलेली आहे. पण व्हीपी सिंग कुठे गेले होते? असं सगळं सरकार असताना ही जी काय बीज पेरली आणि त्या बीजाला जो काय अंकुर फुटलेला आहे, तो अंकुर फुटल्यानंतर आम्ही तो काय मारून टाकायचा, चेपून टाकायचा? ठीक आहे, जी काय आमची मतभिन्नता होती होती, पण ते एक सम एकमेकात बसून आम्ही ते मिटवून टाकले, गाडून टाकले. आणि आता पुन्हा एकदा नव्या तेजाने, मला तर असं वाटतंय की गेली पंचवीस वर्ष नव्हती एवढी एवढी घट्ट युती झालेली आहे. आणि म्हणून मी म्हणतो की देव, देश आणि धर्म, राम मंदिराचा सुद्धा मुद्दा होय मी घेतला आणि घेणार घेणार, पण तो सुद्धा हालायला लागला. जो थंड बस्त्यामध्ये होता तो सुद्धा तो सुद्धा आता चर्चेला आला आणि कोर्टाने मला वाटतं पासष्ट एकर जमीन पुन्हा त्या ट्रस्टकडे देण्याचा निर्णय केलेला आहे. जी दोन तीन एकरची जागा आहे तिच्यासाठी आता मध्यस्थ नेमलाय. म्हणजे हा सगळा एक निर्णायक क्षण आता राम मंदिराच्या बाबतीत सुद्धा येतोय. मग राम मंदिराचा मुद्दा सुटतोय, शेतकऱ्यांचा मुद्दा घेतलेला आहे, सगळे विषय जे मुंबईमध्ये पाचशे फुटाचं मान सगळेच केलेलं आहे आणि तरी सुद्धा भांडायचं, सगळं ऐकलं नाही तरी सुद्धा भांडतो. नाही, हे कपाळ करंटेपणा आम्हाला कधी शिकवलेलं नाहीये. आणि म्हणून ही युती जी केलेली आहे ती फक्त आणि फक्त ही तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादासाठी, तुमच्यासाठी म्हणून केलेली आहे. आजपर्यंत तुम्ही इकडनं चुकीची माणसं दोन वेळा पाठवून दिलीत, तो माणूस पुन्हा पाठवणार आहात? मला जरा धैर्यशीलनी सांगितलं तसा हात वर करून दाखवा. अरे यांचा फोटो घ्या ना, माझा काय घेताय, यांचे घ्या फोटो. मग इथल्या विजयाची जबाबदारी तुम्ही घेताय? नुसतं घोषणा देऊन बसायचं नाही आणि युती जिंकणार म्हणून गाफील राहायचं नाही. जोपर्यंत दणदणीत मला धैर्यशील तर असं जिंकतोच आहे, पण मला समोरच्याचं डिपॉझिट जप्त करून धैर्यशीलचा विजय पाहिजे.